चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. मी एक वाटी पोहे घेतले आणि थोडं कमी रवा. आता हे पोहे मी भिजवून घेणार आहे. म्हणलं हे डोसे करावं. 5 मिनटं झालेत आपले पोहे भिजून. आता आपण वाटून घेणार आहोत मिक्सरमध्ये. टाकत आहे मी पोहे आणि रवा. त्यामध्ये टाकत आहे दही. त्याच्यात टाकत आहे मीठ, थोडंसं पाणी. त्याला छान वाटून घेणार आहोत. आता याच्यात पाण्याऐवजी आपण ताक टाकत आहोत आंबूसपणा येण्यासाठी. हे बघा, आपलं बॅटर तयार झालं आहे. आता आपण काढून घेणार आहोत. ह्याला 10 मिनिटासाठी आपण असं ठेवून देणार आहोत झाकून. हे बघा, तवा गरम व्हायला ठेवला. आता आपण डोसे करून घेणार आहोत. ह्यात टाकत आहे मी थोडीशी कोथिंबीर. खोबऱ्याची चटणी केली. हे बघा, असे मऊ लुसलुशीत डोसे तयार झालेत आपले. हे बघा, अशा पद्धतीने तयार झालेत. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंट करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.